बऱ्याच दिवसांपासून जंगलाची हवा आपला खाल्ली नव्हती किंवा दाखवली नव्हती, पण आता प्रत्यक्षात तुम्हाला दाखवतोय. काही दिवसांपासून पाणी पडत होता, आता सध्या पाणी बंद आहे. त्यामुळे म्हणलं चला आज ढोरं सोडलेले आहेत चरण्यासाठी आणि कामच इतके चालू होते, पण सध्या आता अद्रक गिद्रक लागवड झालेली आहे, त्यामुळे जास्त हे नाही झालं. आपल्या बकऱ्या पण इकडे चरताय आणि मी जास्त वेळ लाईव्ह राहणार नाही आहे, लेसलं 20 मिनटं राहणार आहे. जे येईन ते येईन, बाकी तुम्ही पाहून घ्या. तर मला यूट्यूबला विनंती आहे की त्यांनी पटकन पटकन आपलं सगळ्यांना नोटिफिकेशन पाठवावं. आणि जी बी ना भाजलेली आहे जरा, त्याच्यामुळे व्यवस्थित बोलतं पण येत नाही. तर मित्रांनो, शेतीचे कामं इतके चालू होते, त्याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम येत होता व्हिडिओ काढण्यासाठी. वॉच टाईम तर काढा घाण, परंतु व्ह्यूचं बी कमी पडायला लागले. मग म्हणलं आता काय करायचं, पण मग सध्या चालू आहे थोडंफार, चालू बंद बंद चालू असा कार्यक्रम चालू आहे. तर सध्या जंगलामध्ये गवत तर काहीच नाही आहे आणि असे हवा चालू आहे फक्त. सगळ्यात मोठा प्रश्न आता फक्त चाऱ्याचा आहे. आता ढोराला चारा नाही, बकऱ्यांना चारा नाही, काय करायचं? इथून तिथून आपण मुरघासाच्या बोधा भरून ठेवल्या होत्या आणि त्या बोधा बी आता जवळपास संपूर्णच गेले. 2-3 उंदरांनाच खाऊन घेतले. म्हणजे ते मूर घास असं राहतं की त्याला जर खालून कट केलं की त्यानंतर ते हे होऊन जातं, त्यामुळे असा प्रॉब्लेम चालू आहे. आणि पाचचा जर मान्सून सध्या लांबलेला आहे, त्यामुळं कार्यक्रम जरा अवघडच आहे. कंडिशन चाऱ्याची खूप अवघड झालेली आहे. तर चला नक्की पुन्हा सुरुवात होईल पाण्याला, त्यामुळे चारा पण व्यवस्थित येईल. तर अशा गोष्टी आहे सध्या. वातावरण आभाळ येतं आणि आभाळ चाललं जातं, त्यामुळे प्रॉब्लेम येतो आहे. आणि जनावरांना आता चारण्यासाठी डोंगरामध्ये सोडतोय, परंतु चारा हा काहीच नाही आहे त्याच्यामध्ये. डोंगरामध्ये बरेच जनावर चरतात, मेंढ्या चरत्या, बकऱ्या चरत्या, शेळ्या आपलं हे चरते. तर मेंढ्या चारा जेव्हा चारा खाते ना, तेव्हा पूर्ण सुपडा साफ करून टाकते. आणि डोंगर पहा आता मस्त हिरवं रान झालेलं आहे, जसं पाहिजे तसं.
लवकरात लवकर मला वाटतं पाणी यावा, कारण सगळ्यात मोठी समस्या या आता जनावरांची झालेली आहे. शेळ्या चरत्या इकडे तिकडे, पण जनावरांना सध्या चारा नाही आहे. तुम्ही आता पाहू शकताय डोंगर आता इतकं हिरवं रान झालं होतं, मस्त झालं होतं डोंगर, पण सगळ्याकडे वाळून गेलेलं आहे. आणि जे लाईव्ह येत असेल माझ्याकडे त्यांनी प्लीज आमच्या चॅनलला लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा. आणि अशी कंडिशन झालेली आहे पहा आता, कारण चारा खूप महत्त्वाचा आहे जनावरांसाठी आणि शेतकऱ्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चारा आहे जनावरांसाठी. तर आपण आज म्हणलं चला लाईव्ह येऊ, बऱ्याच दिवसांपासून लाईव्ह नव्हतो आणि त्यामुळे म्हणलं आज येऊ. जरा हौदाची तोटी ना जरा बंद करतो, कारण काय झालं कवाचं पाणी वाया जातं आहे. एक तर पाणी अगोदर चांगला जोरात पडला आणि त्यानंतर जे उघडून गेला, आता झाले 15 दिवस पुन्हा पाणीच नाही आहे, अशी कंडिशन झालेली आहे. आणि त्यावेळेस शेतीचे कामं आटपतील की नाही हा मोठा सगळ्यात मोठा प्रश्न होता, कारण पाणी हा सतत चालूच राहायचा ना. एक दिवस खाडू असायचा आणि दुसऱ्या दिवशी पाणी चालू होऊन जायचं. आणि हा जो हौद आहे हा सार्वजनिक आहे, आपल्याला आजूबाजूला डोंगर दिसतंय. आता हे जे रान आहे हे रान दुसऱ्यानं विकत घेतलेलं आहे, त्यामुळे ह्या वर्षी ढोरांना चरण्याची सोयसुद्धा व्यवस्थित नाही आहे. हा जो कारखाना होता हा ऑलरेडी गव्हर्नमेंटचा होता, गव्हर्नमेंटने याला आता विकून टाकलेला आहे. त्यानंतर आता हा कारखाना एका खाजगी मालकानं घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला चरायची अडचणच आहे, तरी सध्या चरता येते, सध्या काही बोलत नाही आहे, त्यामुळे अशी गोष्ट आहे. ऊन पण खूप लागतं आहे आज. <laughs> अगोदर खूप पाण्याने सुरुवात जोरदार केली होती, पण आता सध्या पाणी नाही आहे. पण कसं आहे माहिती आहे का, ढोरांना जर फिरवलं असं केलं तर थोडं पाणी व्यवस्थित पितात ते आणि चारा पण व्यवस्थित खाते. सध्या म्हणजे चारा त्यांच्या तोंडातच येत नाही आहे, असे प्रॉब्लेम होत आहे. आणि इकडे शेळ्या चरताय. शेळ्याचं कसं आहे माहिती आहे का, शेळ्या गवत कमी खात्या आणि झाडपाला जास्त खात्या, त्याच्यामुळे शेळ्याच व्यवस्थित जमून जातं, शेळ्याला अडचण नाही येत. पण जनावरांचं कसं आहे असं प्रॉब्लेम येतो, त्यांना चरायला व्यवस्थित लागते बा, बराबर खातच राहते ती, जिला जे वाटलं ते खात राहते, जिला असं वाटलं तसं. ए भांडाई चला, धन्नूला लय ताण लागते. आत्ता पाणी प्यायला गेली होती, आली पुन्हा पाणी पिऊन. ऊनच तितकं आहे. तर मित्रांनो तुमच्याकडे पण पाणी चालू आहे का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
सध्या पाणी बंद आहे आमच्याकडे पण. या. तर आपण जास्त वेळ लाईव्ह नाही आहे, याची काळजी घ्या. आपल्याला खाली काढावं लागेल यांना. हा. हा. शेतीसाठी जोडधंदा म्हणून आपण शेळी पालन करतो. एक बोकड आहे, 2-3 पाठा आहे, 2-3 बकरे आहे, अशी कंडिशन आहे. ते कसं आहे माहिती आहे का, थोडंफार कुठे जास्त कमी जास्त होत आहे, पण खात्यात व्यवस्थित मस्त. जिकडे जमलं तिकडे जमलं, जिकडे नाही जमलं तिकडे नाही जमलं, असा खेळ आहे. त्यामध्ये काय होतं, 2 दिवसापासून इतका मोठा वारा चालू व्हायचा, नुसता वारा भर भर भर. पण आता सध्या वारा बंद आहे, त्यामुळे प्रॉब्लेम नाही आहे. नाही तर नुसता वाराच <laughs> इकून तिकून जे हिरवं अद्रकीला आपण जे पाणी लावलेलं आहे ते बी सुकून जायचं. धन्नूचा पाय गुंतलेला आहे. म्हणजे धन्नू हा पूल आहे पहा. म्हणजे चला इथे ना पाणी जास्त तुमचं, त्याच्यामुळे गवत आहे आणि इथे थोडंफार असं पाणी तुंबलेलं आहे. त्याच्यात काय हरणा हुरणा सगळेजण पाणी पिते. तर मित्रांनो, सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे आता पाणी पडणे. जर पाणी पटकन पडला तर मस्त हे गवत जास्त जोरात वाढेल आणि आमच्या शेतकऱ्यांना चांगला त्याचा फायदा होईल. त्यानंतर जनावरांनाही चांगला फायदा होईल आणि डोंगर चांगला हिरवा झाला की आम्हालाही टेन्शन राहणार नाही. असे एका गोष्टीवर सगळं अवलंबून आहे. पहा काय म्हणते याच्यावर काय मत आहे. इकडे पहा किती मोठं गवत आहे, मस्त हिरवगार.
काही लोकांना काय वाटतं बा शेतातले मजा आहे, काही व्यावसायिक लोकांना काय वाटतं व्यवसाय मजा आहे. पण असं काही नसून या प्रत्येक शेतामध्ये काम करणं गरजेचं आहे. मेहनत काही ठिकाणी खूप मेहनत लागते, काही ठिकाणी कमी मेहनत लागते. अशा गोष्टी आहे. काही टॅलेंटच्या गोष्टी आहे, काही मेहनतीच्या गोष्टी आहे. सध्या टॅलेंट खूप महत्त्वाचं आहे. टॅलेंट असल्यामुळे काय होतं माहिती आहे का, माणूस जास्तीत जास्त पैसा कमवतो. अशा भानगडी आहे. संपूर्ण तुम्हाला डोंगर दाखवतोय. खूप मोठं गोडाऊन आहे असं तुम्ही पाहू शकताय. इतकं मोठं गोडाऊन आहे. सर्व शेतकऱ्यांना वाटायचं की कारखाना उभारणार आहे म्हणून त्यांनी आपल्या बापदाद्याच्या ज्या जमिनी आहे त्या सरकारला दिल्या आणि सरकारने काय केलं, कारखाना तर नाही बनला, पण पुन्हा जमिनी दुसऱ्याला विकल्या. खूप मोठं दुर्भाग्य आहे. बघू शकताय तुम्ही. कारण शेतकऱ्यांना वाटायचं की कारखाना झाला आणि आपल्या प्रत्येक घरातला एक सदस्य याच्यामध्ये लागेल असं शेतकऱ्यांना वाटायचं, पण तसं काही झालेलं नाही, उलटच झालं. शेतकऱ्यांनी आपल्या सोन्यासारख्या जमिनी त्यांना देऊन टाकल्या. त्यानंतर त्यांनी त्याचा लिलाव केला आणि शेतकऱ्यांपुढे पैसे नसल्यामुळे हा जमीन दुसऱ्याला चालवली. आणि आज आपण इथे ढोरं चालू शकत नाही, कारण ही जी प्रॉपर्टी आता ही खाजगी मालमत्तेवर चालणारी, कारण इथे आता खाजगी मालक आहे. खाजगी मालक इथून वापर देऊसुद्धा शकत नाही. तर असं आहे. आपलेच पोट आपलेच जात असल्यानंतरसुद्धा आपण खायचं की नाही खायचं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. असू द्या, खूप दिवसांनी आपण डोंगरामध्ये आलेलो आहे आणि त्यानंतर आपलं कामं चालू असल्यामुळे आपण लाईव्ह घेत नव्हतो, पण आज आपण लाईव्ह घेतलेलं आहे. आज सगळे ढोरं सोडलेले आहे. हिंडफिरे जरी असले ना, त्यामुळे जरा पाणी गिनी व्यवस्थित पितात ते आणि प्रॉब्लेम बी येत नाही. अशा भानगडी आहे.
तर चला, त्यांच्या तोंडात बी येत नाही, पण मग खात्या ते. तर चला, आतापर्यंत कोण कमेंट केलेली नाही आहे, तर पटकन कमेंट करा. तुमच्याकडे पाणी कसा काय आहे? तुमच्याकडे पाणी पडतो का नाही? खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे धन्य आहे. पाणी खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात गोष्ट महत्त्वाची म्हणजे पाणी. अगोदर सुरुवात चांगली जोर, परंतु नंतर पाण्यानं जे शॉर्ट लावला, आता झाले 10-12 दिवस पाणीच पडायला तयार नाही. आणि जर पाणी जर व्यवस्थित असता तर आज मी म्हणतो बरंच असं गवत तयार झालं असतं, जेणेकरून जनावरांना पटापटा खायचे प्रॉब्लेम होणे. ही गाय ना धन्नो, आमची धन्नो काय करते माहिती आहे का? जिथे चांगला चारा असेल तिथेच चरते. तिला आहे ना बाकीचं असं विचित्र खायला आवडत नाही, तिला चांगलं चांगलंच आवडतं. इथे ना मस्त गवत आहे पहा. स्क्रीनला डबल टच करून तुम्ही आम्हाला लाईक करू शकता. स्क्रीनला डबल टच करा आणि आम्हाला लाईक करा. तर चला, थेट पुन्हा प्रशासन चालू झालेलं आहे. आपलं कनेक्शन बंद झाले होतं. फुलं फुलं खाऊन घेते. <laughs> या फुलामध्ये काय आहे काय नाही, एवढं एवढं फुलं फुलं खाते. त्याच्यात ना अशा माशा आहे या जंगलामध्ये. डोंगर तर राहिलंच नाही लोकांना, सगळ्यांनी झाडं तोडू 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 सगळा सुपटा साफ करून टाकला. डोंगर ठेवलंच नाही आता. पहिले कसं डोंगर राहायचं, त्यामुळे मस्त होतं. हे बा पत्रे किती निघाले. हे जे कारखान्याचे ऑलरेडी सरकारने ठोकलेले पत्रे, ते पत्रे.
त्यानंतर पत्रेच नव्हते. तेवढा मोठा ढिगार आहे पहा. पण यांना बी काय खायलाच नाही, त्याच्यामुळे ते नुसता हिंड फिर्याने फिरत राहते. आणि त्यांना जर फिरल्यानंतर काय होतं माहिती आहे का, त्यांना बरं वाटतं जरा. तर चला, मी आज 20 मिनिटंच येणार होतो लाईव्ह आणि लवकरच लाईव्ह सोडून जात आहे. आता जास्त वर गेल्यानंतर काय होतं, हवा जास्त राहते आणि हवा जास्त असल्यामुळे आवाज त्याच्या व्यवस्थित येत नाही. हा सगळ्यात मोठा काय, जितका वेळ आपल्याला जास्त भेटला आपण तितक्या वेळेस लाईव्ह येऊ राहिले. आता व्ह्यू जास्त भेटत नाही आहे, त्यामुळे वॉच टाईम पूर्ण होत नाही आहे. सगळ्याच गोष्टी आहे, सबस्क्रायबरच फक्त आपल्याला भेटलेले आहे, बाकी सगळ्याच गोष्टी आपल्या अजून पेंटिंगच आहे. हे घाणेरीचे झाडं इतके आणि त्याला फुलं पा किती, नाव आहे फुलं किती मस्त चमकत आहे. काही घाण गोष्टीमध्ये सुद्धा काही चांगली गोष्ट राहते. ते म्हणते ना, सगळेच लोक सगळ्याच गोष्टी जर चांगल्या नाही भेटली तरी एक गोष्ट त्याच्यामध्ये चांगली राहते, खराब मारते. तसं ह्या झाडाला बाकी काही असो नसो, पण त्याचे जे फळ येतं ना, ते फळ लय भारी राहते. थंड पुन्हा सावलीत येऊन थांबलेली ती ना, प्युअर चारा आणते इकडे, मस्त मोठा चारा आहे झाडाखाली. झाडाखाली कसं आहे हे झाड पा कशाचं आहे. हा एक लिम आहे पा, केवढा लिम आहे पा, याचे पानं पा केवढा लिम. लिंब सगळेच कडू राहत्या, पण हा लिंब पा केवढा आहे, केवढा मोठा लिंब आहे पा. पा, निसर्गानं सगळं काही दिलेलं आहे, पण लोकांना त्याची कल्पना नाही. ही कोणती गोष्ट कशासाठी काम येते ते सांगता येत नाही.
धन्नो आता उभी राहिलेली आहे, कारण तिला टेम्परेचर सहनच नाही होत. तर चला, भेटू पुन्हा उद्या जर टाईम भेटला तर. तोपर्यंत आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 44 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60. ओके.